आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद असं निधन झाल्यानंतर त्या आपल्या संवेदना व्यक्त करण्यासाठी, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी ठिकाणी आपण जमलो आहोत. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, स्वर्गीय शंकरराव चव्हाण असतील, या सर्व नेते मंडळींनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन त्या महाराष्ट्राची जडणघडण केली. त्याचबरोबर अलीकडच्या काळात आपण पाहिलं तर देशाचे नेते, महाराष्ट्राचे अनेक वेळा मुख्यमंत्री असलेले आपणा सर्वांचं दैवत शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सुद्धा तोच विचार सर्व जाती धर्माला घेऊन, सर्व सामाजिक घटकांना एकत्र घेऊन त्या महाराष्ट्राची उभारणी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते विचारांची पालखी पुढे घेऊन जाणारे आपले अजितदादा आज आपल्यामधून निघून गेलेले आहेत. त्यांच्या जाण्यानं नुसत्या बारामती तालुक्याची नव्हे किंवा पुणे जिल्ह्याची नव्हे, पश्चिम महाराष्ट्राची नव्हे, तर महाराष्ट्राची पूर्णपणे हानी झालेली आहे. अजितदादांच्या स्वभाव, काम करण्याची पद्धत आणि माझ्या राज्याला, माझ्या राज्यात काय केलं पाहिजे, माझ्या लोकांसाठी काय केलं पाहिजे, याचं स्पष्ट असं नियोजन त्यांच्या डोक्यामध्ये सतत असायचं आणि त्या दृष्टीने ते कार्यरत करायचे. एका पत्रकाराचा किस्सा मी परवा वर्तमानपत्रात वाचला. राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेण्यासाठी पत्रकारांना साधारण दुपारी, संध्याकाळी वेळ दिला जातो, पण अजितदादांनी त्या पत्रकाराला सकाळच्या 6 वाजताची वेळ दिलेली होती. त्यांनी चुकून त्याला वाटलं संध्याकाळचे 6 वाजता असतील. त्यांनी परत विचारलं, नाही नाही म्हणजे 6, सकाळी 6 वाजता. 6 वाजता त्यांना वेळ दिल्यानंतर तो पत्रकार 6 वाजून 10 मिनिटांनी तिथं पत्रकारच्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या अगोदर अजितदादा त्या ठिकाणी हजर होते. मग ज्यावेळेला त्यांनी मुलाखत घ्यायला सुरुवात केली पत्रकारांनी, त्यावेळेला म्हणले की पहिलाच माझा प्रश्न असा आहे की तुम्ही 6 वाजताची वेळ दिली, मग मला सांगा तुम्ही माझ्या अगोदर हजर राहिलात, माझ्याकडनं चूक झाली, पण तुम्ही माझ्या अगोदर हजर राहिला, आमचा अनुभव वेगळा असतो, आम्ही ताटकळत बसतो आणि नंतर नेते मंडळी येत असतात, परंतु तुम्ही माझ्या अगोदर हजर होता हे कसं? मग मला एक सांगा, तुम्ही तुमची दिवस किती वाजता चालू होतो आणि रात्र किती वाजता संपते? तर अजितदादांनी त्यावेळेस सांगितलं होतं की मी काल रात्री 2:30 वाजता झोपलोय आणि आज सकाळी ते 6 वाजता मुलाखतीला तयार आहेत. असे एक वेळेचं काटेकोर पालन करणारे असे एक ते नेते होते. आणि आपण पाहतोय बारामती शहरामध्ये किंवा बारामती तालुक्यामध्ये परिसरामध्ये, त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये ज्या काही भव्य दिव्य गोष्टी होऊ घातल्या झालेल्या आहेत त्या केवळ अजितदादांच्या नियोजनामुळे या ठिकाणी झालेल्या आहेत. पुढच्या 50 वर्षाचं बारामती शहराचं आताच देवकातेंनी सांगितलं की पुढच्या 50 वर्षाचं बारामती शहराचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. खरोखरच ते कौतुकास्पद आहे, प्रशंसनीय आहे. शरद पवारांसारखं एक उत्तुंग व्यक्तिमत्व की ज्यांना वटवृक्ष म्हटलं जातं आणि त्या वटवृक्षाच्या छायेखाली आपण पाहतो की मोठ्या झाडाखाली छोटं झाड वाढत नाही, परंतु अजितदादांनी आपल्या एक कर्तृत्वाने, आपल्या वेगळ्या शैलीने पवार साहेबांबरोबर राहून एक कर्तृत्वाची एक उंची गाठली होती. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या सरकारमध्ये ते सहभागी आहेत, तरी सुद्धा शाहू फुले आंबेडकरांचा वारसा त्यांनी सोडलेला नाही, हे एक त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि असा वैशिष्ट्यपूर्ण नेता आज आपल्या भागाचं फार मोठं ते गेल्यामुळे फार मोठं असं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, मोठमोठे जे प्रकल्प असतात त्या प्रकल्पाला अर्थ खातं स्वतःकडे असावं लागतं आणि त्याप्रमाणे तो निधी वितरित केला जातो. आज जे मोठमोठे प्रकल्प असेल, लाकडी निंबोडीची योजना असेल, आपल्या बॅकवॉटरमध्ये भूमिगत बंधारे बांधायचे असतील, त्या गोष्टींना फार मोठा पैसा लागतो आणि तो पैसा शासनाकडून कसा काढून तो आपल्या भागाला द्यायचा याची टॅक्ट अजितदादांकडे होती. त्यामुळं भविष्यामध्ये आपल्या योजना होतील, पण वेळ लागेल. आता नेत्यांनी काय पुढे मांडून ठेवलंय ह्याचा आपल्या सर्वांना माहिती नाही, परंतु एक आशा करूया आपण की निदान किमान आपण सर्वांनी एकत्र राहून आपल्यासाठी, आपल्या दुसऱ्यासाठी करायचं नाही, आपल्यासाठी हे सर्व आपण एकत्र राहून काम करूया आणि हीच दादांना श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी विनम्र अभिवादन करून श्रद्धांजली वाहतो, थांबतो. ओम शांती.
यानंतर मी दौड्यांना विनंती करतो, कृपया आपण पुढे येऊन श्रद्धांजली व्हायची. अण्णा दौड्यांना ज्यांना पुन्हा श्रद्धांजली व्हायची असेल त्यांनी कृपया स्टेजच्या डाव्या साईडला येऊन थांबले तर चालेल. मी अण्णांना विनंती करतो की स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली व्हावी.
आमच्या लाडके आदरणीय अजितदादा पवार हे आता आपल्या नाही, ते सगळ्यात दुःख वाईट वाटतंय. आज आम्ही त्यांच्याबरोबर 35 वर्ष होतो, त्यामुळे लहान असतानापासून त्यांच्याबरोबर होतो, पण आज आम्हाला इतकं वाईट वाटतंय की घरातला माणूस गेले घते, त्यामुळं सुचत नाही काय करायचं काय बोलायचं. 3 दिवस झालं झोप येत नाही काय, तर इतकं वाईट वाटतंय की घरातला गेला आपला माणूस, एक करता माणूस गेलेला आहे. त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो मी दवडे कुटुंबाच्या वतीने, भिगवणच्या वतीने, सर्वांच्या वतीने.
यानंतर हरिभक्त पारायण दिलीप बापू ढवळे यांना मी विनंती करतो की कृपया मंचावरती येऊन स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली व्हायची.
आज या ठिकाणी आपण सर्वच मंडळी स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि कार्यकर्त्यांच्या नियोजित कार्यक्रमाच्या बैठकीसाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला. आताच माझे सहकारी भाऊंनी सांगितलं, नेमाचा बंदा वेळेचा बंदा.
आणि कार्यतत्परतेचा बंदा असा महाराष्ट्राचा एक उपमुख्यमंत्री आपल्यातून गेल्यामुळं वैयक्तिक नाही, अख्खा हा महाराष्ट्र पोरका झाला. दादांच्या वेळेचं बोलण्याचं अगदी जवळून तसं पाहणारं माझ्या जोडीदार अंकुशांना बंडगरांच्यामुळं दादांच्या समोर बसून बोलण्याचा योग 91 साली आला. बोललो, बोलणं झालं. अहो तुम्ही काय म्हणताय ढवळे पाहुणा, तुम्ही म्हणताय काय, वेळ कोणती, किती का कुठं चाललाय, वेळेचं किती बंधन आहे, किती वाजता उठावं लागतं. आता सांगितलं भाऊंनी 2:30 वाजता उठणं म्हणजे काय, आणि घर कुटुंब बघायचं म्हटलं तर एवढा त्रास होतोय घरच्या कार्यकर्त्यांना. अख्खा महाराष्ट्र नाही, ज्यावेळेस माझी गाठ झाली त्यावेळेस दादा खासदार होते. काम तसं महत्वाचं होतं, पण दादा ज्यावेळेस म्हणतात की काय बोलताय तुम्ही, जे कुठं चाललंय, काय कुठं चाललंय, तुम्ही सांगताय कोणाचं काय करा म्हणून, पण ज्यावेळेस दादा रागवतील त्यावेळेस निश्चितपणे ते काम होत होतं, याचा अनुभव मला आहे आणि तो अनुभव 91 सालचा आहे. एवढं करून सगळं झाल्यानंतर सुद्धा दादांनी विचारलं, आणलं कोणी, आणलं कोणी तुम्हाला इथं? त्यांनी ओळखलं होतं की ह्या भिगवणकरांना, मदरवाडीकरांना कोणी इथं आणलं, आणणारा त्यांचा जवळचा कार्यकर्ता म्हणजे अण्णा होते. अरे अंकुशनी 100% तुम्हाला इथं आणले, निश्चितपणे काम बघू करू. आता ह्या धावत्या युगामध्ये लय पळावं लागतंय, त्यांचं वय झाले, त्यांना अशक्य गोष्ट आहे ती, पण तरी सुद्धा बघू केलं त्यांनी काम ते. असे असणारे दादा या ठिकाणी आपल्या सर्वातूनच निघून गेले. तसं पाहिलं गेले दिगंबर या उक्तीप्रमाणे वैयक्तिक जी व्यक्ती गेली, पण त्यांचं नाव नुसत्या महाराष्ट्रात नव्हे, अख्ख्या देशामध्ये दादा म्हणून जे प्रसिद्ध झालं ते नाव म्हणजे काय मोकळ्या फिरण्यानं नाही झालं हो. सगळ्यांचं काम, सगळ्यांसाठी कष्ट करणारा नेता.
पहा, आपली माणसं आपल्या जवळ थोडा वेळ नसली तरी आपल्याला किती दुःख होतं. अख्खं घरदार सोडायचं, बायका मुलं सोडायची, ताई कुठं, वहिनी कुठं, मुलं कुठं, काय कुठं, दादा कुठं, कशासाठी दादांनी केलं हे? तुमच्या आमच्यासाठी सर्व जे कष्ट सोसलं, कष्ट उपसला, हा महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्र पुढे नेला. आणि हे सर्व करण्यासाठी दादांनी एक महान महान असं कष्ट केलं. वाढला ज्यांच्या कुशीत, आज त्यांची काय अवस्था असेल? ज्यावेळेस ज्ञानोबरायांनी समाधी घेतली, भगवान परमात्म्याच्या डोळ्यातून हसू यावं. आईसाहेबांनी विचारावं, कधी डोळ्यात पाणी नाही भगवंताच्या, आज पाणी. त्यावेळेस बद्ध झालेला, पोरका झालेला महाराष्ट्र, भगवंतांनी सर्वांनाच ताकद द्यावी, सद्बुद्धी द्यावी, दादांचे विचार प्रत्येकाच्या मनामध्ये द्यावेत, रुजवावे आणि सर्वांना ताकद देऊन हा महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी भगवान परमात्म्यानं सगळ्यांना सहकार्य करावं. या ठिकाणी दादांना श्रद्धांजली वाहताना मी एक अखिल भारतीय वारकरी महामंडळ इंदापूर तालुका समन्वय समितीचा अध्यक्ष या नात्यानं सर्व अखिल भारतीय वारकरी महामंडळाच्या वतीनं दादांना श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी ग्रामस्थांना विनंती करतो की कृपया पुढं मंचावरती येऊन बसायचे. मी अप्पासाहेब जगदाळे यांचं मदनवाडी गावामध्ये स्वागत करतो आणि त्यांनी कृपया मंचावरती येऊन बसावं असं मी त्यांना विनंती करतो. जी पाठीमागं उभा आहे त्यांनी कृपया पुढं पुढच्यावरती येऊन बसावं. आज आपल्या मदनवाडी गावामध्ये स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब, तसेच आपले मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व पुणे जिल्हा पुणे PDC बँकेचे विद्यमान संचालक आप्पासाहेब जगदाळे यांनी देखील आता श्रद्धांजली वाहिलेली आहे. मी टकले साहेबांना मी आपले कर्मयोगी सहकारी कारखान्याचे माजी संचालक आणि मदनवाडीचे ज्येष्ठ नेते प्रकाश बापू ढवळे यांना विनंती करतो की कृपया आपण अजितदादांना श्रद्धांजली व्हावी.
आपले सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं जे अपघाती निधन झालं त्याबद्दल प्रथमतःच मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. दादांच्या नेतृत्वामुळंच आज महाराष्ट्रात पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एक नंबरला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली बारामती सहकारी बँक, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, अनेक संस्था, त्याचबरोबर दादांना महाराष्ट्रातील शेतकरी, ग्रामीण जनता, तर त्याचबरोबर शहरातील प्रश्नाची पण पूर्ण जाण होती. ताबडतोब चिठ्ठी दिली आणि हे काम झालं नाही तर सांगायला सांगितलं. तीच शिस्त कायमस्वरूपी होती. असे नेत्यांना गेल्यामुळं आपल्याला फार मोठं दुःख झालं. त्यांच्याप्रती पुन्हा एकदा श्रद्धांजली व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर मी महिलांमध्ये उज्ज्वला परदेशी यांना विनंती करतो की कृपया पुढे येऊन श्रद्धांजली व्हायची.
आज आपण या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित राहिलो आहोत. मी पाहिलेले दादा, गेल्या 2 वर्षापूर्वी मला दादांना भेटण्याचा प्रसंग आला. आम्ही सकाळी 6 वाजता देवगिरी बंगल्यावर पोहोचलो. 6 वाजायच्या अगोदरच दादांनी त्यांचं काम चालू केलं होतं. माझं पत्र बघताच दादांनी आदरणीय मामांना फोन केला. मामांनी सांगितलं, दादा त्यांना थोडा वेळ बसून ठेवा, मी एकाच मिनिटात तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. मामांनी आमची दादांसमोर समोरासमोर भेट घडवली, बोलणं केलं आणि दादांनी ग्रामविकास मंत्र्यांना फोन लावला. दादा खोटं सांगत नाही, त्यावेळेस ग्रामविकास मंत्री झोपलेले होते. ताई म्हटले, तुम्ही दुपारी मंत्रालयात या. मला दादांनी मंत्रालयात बोलवलं. आप्पासाहेब तेव्हापासून 1 महिना रोज सकाळी 6 वाजता मी देवगिरीवर आणि 10 वाजता मंत्रालयात असायचे दादांच्या केबिनच्या आतमधल्या केबिनमध्ये. आणि खोटं नाही सांगत, मंत्रालयात माझ्याकडून काही चुकत असेल तर माफ करावं, मंत्रालयात आदरणीय दादांशिवाय एकही मंत्री उपस्थित नसायचा. अख्खं मंत्रालय फक्त उपमुख्यमंत्री यांच्या
मदनवाडी गावामध्ये महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील साहेब इथं मदनवाडी गावामध्ये स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मदनवाडी गावामध्ये आलेले आहे. मी भाऊंना विनंती करतो, हर्षवर्धन भाऊंना, की प्रथम आपण अजितदादा यांना पुष्पगुच्छ तिथं श्रद्धांजली व्हावी. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी भाऊ पाटील साहेब मदनवाडी गावामध्ये श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेले आहेत. त्यांना विनंती की आपण श्रद्धांजली वाहून कृपया मंचावरती आस्तनस्त व्हावे. कंटिन्यू.
त्याच्यानंतर त्या दिवशी दुपारी दादांनी फोन लावला. त्यांनी सांगितलं मी सगळा विषय बघतो आणि नंतर तुम्हाला कळवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता दादांनी त्यांना फोन लावले. माझ्या नेते तेवढी धमक होती की एकला आपल्या आपल्या कार्यकर्त्यासाठी आदरणीय दादांनी ग्रामविकास मंत्र्यांना धमकावलं. माझ्या समोर सांगितलं, माझ्या जर अध्यक्षाचं काम नाही झालं तर ग्रामविकास खात्याचं कोणतंही काम माझ्याकडून केलं जाणार नाही. एवढी ताकद दादा आपल्याला द्यायचे. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी केबिनच्या बाहेर बसायचे, आदरणीय दादा आता आपले जेडपीचे सीओ साहेब गजानन पाटील साहेब तेव्हा दादांचे OSD होते, त्यांनी हक्काने मला सांगायचे की ताई आले असतील तर ताईंना आत बोलव. माझ्या समोर दादांनी बावनकुळेंना फोन लावला, काय विषय आहे तो विचारलं. म्हणले डोकं खाऊन जर काम होत असेल तर मी तुमचं डोकं खातो. आपण पक्षात एकत्र कशासाठी आला आहोत? आपली कामे करण्यासाठी, आपल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी आला आहोत. असे जर एकमेकावर कुरघोड्या करायचे असतील तर मला आत्ताच सांगा, मी कुरघोड्या करायला तयार आहे. मला एवढंच सांगायचंय की या काळाला आज या व्यासपीठावरून मी आवाहन करते, तुम्ही आमच्या आजी दादा आमच्यापासून हिरवून घेतली, परंतु त्या दादानी जी आम्हाला हिंमत दिली आहे, जी ताकद दिली आहे, त्या काळाला मी आज चॅलेंज करते, तुझ्या जर हिंमत असेल ना तर आज आमच्या दादाने आम्हाला जी ताकद दिली, जी हिंमत दिली, ती चोरून नेऊन दाखव. आपण 4-5 दिवस झालं प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी तुटत आहे. जेव्हापासून आपल्याला दादांची न्यूज कळाली तेव्हापासून. एक कविता मी दादांवर एक सोशल मीडिया व्हायरल झाली आहे, ती मी या ठिकाणी म्हणून दाखवते. दादा नावाचा दरारा गेला, लाडक्या बहिणींचा सहारा गेला, राजकीय स्थितीच्या वरून निखळून एक ध्रुव तारा गेला, आर्थिक स्थितीचा कणा गेला, बेधडक करारी बाणा गेला, एक सच्चा वादा गेला, विकासाचा नेक इरादा गेला, बिनधास्त मनाचा बंदा गेला, आधाराचा खांदा गेला, चांदा ते बांधा फिरणारा सर्वांचा लाडका दादा गेला, लढवय्यांचा दादा गेला, जनसामान्यांचा धीर गेला, राजकीय पटलावरून दादा नावाचा.